एक दोन दिवसावर नगर परिषदेची निवडणूक. चांदवडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या ऐन मतदानाच्या तोंडावर ऑडिओ क्लिप व्हायरल. मशीनवाल्यांना 1 कोटी रुपये द्यावा लागतील, तुम्हाला 11,000ची मतं मिळवून देतो. नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमी थोडी खळबळ उडवून देणारी आहे. चांदवड नगर परिषद आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि हिची निवडणूक ऐन रंगात आलेली आहे. मात्र एक ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल होते. ही ऑडिओ क्लिप नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार जे अपक्ष म्हणून मैदानामध्ये आहे ते राकेश आहिरे आणि त्यांच्यासोबत जे संभाषण या ऑडिओ क्लिपमध्ये व्हायरल झालेलं आहे ते संभाषण आहे शक्ती ढोमसे या दोघांमधली ही ऑडिओ क्लिप आहे. आणि या ऑडिओ क्लिपमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की सदर नगराध्यक्ष पदाचे राकेश आहिरे ज्यावेळेस शक्ती ढोमसे यांच्याबरोबर बोलतात आणि त्यावेळेस शक्ती ढोमसे त्यांना सांगतात का मी तुम्हाला 1 कोटी रुपये द्या, 1 कोटीमध्ये मी तुम्हाला 11,000पर्यंत मते मिळवून देऊ शकतो आणि हे मशीनवाल्याला मला पैसे द्यायचे आहे, अशा पद्धतीची ही ऑडिओ क्लिप आहे. वेगवान मराठी या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. याच्यामागचं सत्य आम्ही तुम्हाला दाखवूच. तोपर्यंत फिलहाल आमच्याकडे जी ऑडिओ क्लिप आली ती ऑडिओ क्लिप काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. ऐन निवडणुकीच्या वातावरणामध्ये हे ऑडिओ क्लिप आल्यानं एक मोठं वादांग निर्माण झालेलं आहे. एवढंच नाही तर जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे राकेश आहिरे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे या संदर्भात की अशा अशा पद्धतीचं मशीनमध्ये सेटिंग झालेली आहे किंवा मशीनमध्ये सेटिंग होणार आहे. काय आहे ते ऑडिओ क्लिप पाहूया.
बोला ढोमसे साहेब, बोला.
2 मिनिट थांब, फोन करतो.
काय म्हणता राजे, काय चालू आहे?
हो, सगळं तुमच्याकडेच लक्ष आहे भाऊ.
विचारायचं थांब.
तुम्ही तुम्ही अरे बापरे, तुम्ही उभे करून टाकले.
शाळेला आम्ही थोडी उभे. नाही नाही हो,
आणि कस काय असं भाऊ? बाकी
नाही हो, नाही. बाकी निवांत हो. काय पोझिशन आहे?
बस. पोझिशन काय भाऊ, आमच्या आता काय कोणी बॅनर नाही छापू राहिले, आमच्या कोणी गाड्या नाही फिरू राहिले. इथून तर आमची सुरुवात आहे भाऊ.
बरोबर आहे.
हा, कुठं बॅनर लावायला बोललो ते म्हणते अरे आमच्यावर दबाव येईल, गाडी चालवलं अरे म्हणे ते पोलीस त्रास देतील, असा विषय.
नाही हो, नाही. एवढं नाही काही, हे बघा, एवढं नाही.
बस का, मला अनुभव येतोय म्हणे काय.
ते आहे ना, बरं आहे गड्या.
बाकी
बाकी निवांत.
आमच्या काही 100च्या प्लस गेलो का नाही आतापर्यंत आम्ही कुठं?
अहो, हजार म्हटलंय तुम्हाला मी, हजार.
अहो कुठं हजार, हजार तर काय, हजार मध्ये विषयच नाही ना भाऊ. 11,000 कुठं, हजार कुठं? हा,
किती मतदान होईल?
म्हटलं 11,000 नाही आपला तुमचा उमेदवार निवडून येणार आहे ना. मग आमचे हजार हजार कुठं लागायचे आमचे?
11,000 एक. नाही, पण मग इतिहासामध्ये लिहिलं जाईल ना की बुवा अपक्ष उमेदवारांनी एवढी टफ दिलं.
हा, अहो काय टप दिला, आमचं फार भज काढून टाकलं तुम्ही, काय टप दिलं? हा,
बागुलला 13,642 मतदान आहे.
कोणाला?
बागुलला.
13,642.
हो.
Direct confirm?
Confirm.
अरे बापरे, डायरेक्ट 13,642.
हो.
म्हणजे 41 पण नाही, 43 पण नाही, डायरेक्ट 42.
42.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे. हार्दिक शुभेच्छा. अजून आमच्या लायक काय असलं तर सांगा भाऊ असं. हा?
तुमचा पाठिंबा दिला तर.
हे तुम्ही आकडे का बरं असे कुठून का आकडे काढताय रे तुम्ही एवढे? 13,442 वोटिंग्सने तो निवडून येणार आहे असं?
मशीनवाल्याशी बोलणं झालं ना.
मशीनवाल्याशी?
हम्म.
काय बात करतो. मग मी काय म्हणतो, 2-4 लाख रुपये मला देतो, हजारच्या ऐवजी थोडे जास्त दाखवा माझी वोटिंग. हा.
1 कोटी दिले तर तुम्हाला 11,250 पर्यंत पोहोचवतो.
आई शपथ, 1 कोटी दिले तर 11,250 पर्यंत.
हम्म.
बरं बरं, मी आलोय चिन्ह वाटपच्या इथं. आलो का कॉल करतो एक 10-15 मिनिटं, 20 मिनिटं. हा.
ठीक.
हं.
चांदवड शहरात व्हायरल होणारी ही ऑडिओ क्लिप आपण बघितली, याच्यावरून आपल्या लक्षात येईल की नेमकं संभाषण काय सुरू होतं. यामुळं राकेश अहिरे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे आणि पोलीस स्थानकामध्येही त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. या सेटिंगचा तपास करण्यात यावा, ही काय सेटिंग होत आहे याबाबत चौकशीची मागणी त्यांनी केलेली आहे. या ऑडिओ क्लिपची पुष्टी होते की नाही होते आपण याची खोलात जाऊन माहिती घेणार आहे. मात्र आपण वेगवान मराठीवर जर नवीन असाल आणि चांदवड शहरातले किंवा नाशिक जिल्हा किंवा महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या अपडेट हवे असतील, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.